हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी हा भारतीय महिलांचा सगळ्यात आवडता असा कपड्याचा प्रकार आहे. कोणत्याही शुभप्रसंगी साडी नेसणे महिलांना सर्वात जास्त पसंत असते. भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात. या सगळ्या साड्यांची एक युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहेत. साड्यांची महाराणी म्हणून जिची ओळख आहे ती म्हणजे पैठणी साडी. पैठणीचा काठ आणि त्याचा प्रकार कितीही कॉमन झाला तरी तो एव्हरग्रीन असा प्रकार आहे. हल्ली पैठणी साडीमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि फॅन्सी कलर्स पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचे दोन नवीन प्रकार आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या बांधणी डिझाईन पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी बांधणी प्रिंटच्या युनिक प्रिंट वर्कमध्ये असून रिच जरी बॉर्डरमध्ये या साड्या येतात. या साडीच्या जरी बॉर्डरवर कॉन्ट्रास्टिंग पिकॉक आणि मुनियाचे नाजूक डिझाईन केलेले असल्यामुळे या साड्या खूपच युनिक दिसतात. अशा अट्रॅक्टिव्ह लुकच्या साड्या अंगावर खूपच खुलून दिसतात. या साडीमध्ये सर्वच कलर खूपच आकर्षक आणि गडद कलर अवेलेबल आहेत. पैठणी साडीमध्ये सेमी पैठणी, हँडलूम, मशीन मेड असे अनेक प्रकार असतात. त्यानुसार यांची किंमत ठरते. ओरिजिनल पैठणी 12,000च्या पुढे मिळते. पैठणीमध्ये अशा सेमी डिझायनर पैठणी साड्याही दिसायला खूपच सुंदर दिसतात. शिवाय कमी रेंजमध्ये उपलब्ध होतात. या साडीची किंमत 1600 ते 1900च्या दरम्यान आहे. तसेच सध्या अशा सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या सेमी कांचीवरम साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या जरी आहेत आणि फॅन्सी डिझायनर फुल वर्कमध्ये या साड्या खूपच आकर्षक वाटतात. या साडीसोबत ब्रॉकेट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 1550 रुपये आहे. या साड्या हटके कलर कॉम्बिनेशनमध्ये येतात. अशा मल्टी कलर काठपदर साड्या अंगावर खूपच खुलून दिसतात. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये न्यू डिझायनर साडी ट्राय करायची असेल तर अशा एखाद्या पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.